सर्व पुणेकरांना शुभेच्छा देतो आज वाईट वृत्तीचा आज नाश करणार आहेत हिंदू संस्कृतीमध्ये आणि आज महत्त्वाचा दिवस मानला जातो आज आदरणीय शरद पवार साहेबांची आज आम्ही बैठक घेतली त्यांची त्यांचे आशीर्वाद घेतले त्यांच्याकडून सल्ला घेतला त्यांनी देशामध्ये एक मोठं काम उभं केलं त्यांना अनेक क्षेत्रामध्ये माहिती असणारं व शेतीपासून तर आय टी क्षेत्रापर्यंत ज्यांनी देशामध्ये मोठं काम केलं अनेक तरुणांच्या हाताला रोजगार दिला शेतकऱ्यांना न्याय दिला आणि म्हणून त्यांच्या त्यांना भेटणं आणि त्यांचं मार्गदर्शक घेणं हे महत्त्वाचा भाग आहे आज आम्ही मोहनदादा असतील आमचे प्रशांतदादा असेल सर्व पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी त्यांना भेटलो त्यांनी साधक बाधक चर्चा झाली आणि नियोजन कसं करावं हे <coughs> प्रशांतदादाशी मोहनदादांशी बोलले ते नियोजन देईन सभा कशा घेतल्या पाहिजे निवडणुकीत कशा पद्धतीने आपण समाजापुढं गेलो पाहिजे नागरिकांपुढं गेलं पाहिजे हे त्यांनी मार्गदर्शन केलं आता प पुढच्या दोन दिवसामध्ये काँग्रेस पक्ष इंडिया आघाडीची बैठक होईल आणि त्याच्यामध्ये सविस्तर आमचं निवेदन आणि आमचं सर्व माझ्यातही सर्वांना एक त सगळं निवडणूक प्रक्रियेचा सगळा रोजचा कार्यक्रम येईल आणि त्या कार्यक्रमाचं आम्ही पुढे जाणार आहोत पुण्यात सभा घेणार आहेत पवार साहेब येतो असं काय म्हणणार पवारसाहेब साई मतदारसंघामध्ये सा, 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 सभा घेणार आहेत आणि ते म्हणजे जिथं जिथं काय अजून लागेल तिथं तुम्ही मला सांगा आणि साई मतदारसंघात ते सभा घेणार हे सगळं रोखण्यासाठी भाजपून काही पैलवान जे आहे ते मित्र या प्रचारासाठी पैलवान आहे तुमच्याकडे बघा आमच्याकडे हे क्षेत्र आहे जे जय बजरंग बलीचं क्षेत्र आहे आणि सर्वसामान्य पैलवान हे गरीब कुटुंबातले असतात आणि पैलवान हे क्षेत्र असे की समाजाचं रक्षण करण्यासाठी पहिलवान क्षेत्र <coughs> आहे परंपरा आपल्या ह्या मातेची परंपरा आहे प्रत्येक घरामध्ये पूर्वी एक पैलवान असायचा आणि तो पैलवान गावचं रक्षण करायचा शहराचं रक्षण करायचा कुटुंबाचं hmm. हुँ। रक्षण करायचं म्हणून पैलवान हा सगळ्यात जास्त आणि आपण बघितलं असेल तर ह्या सगळ्या काळामध्ये मुरली मोलांनी किती पैलवानला अर्ध लिटर दूध पाजलं ह्याचा हिशोब त्यांनी दिला पाहिजे त्यांनी दूध कोणाला पाजलं तर त्यांनी व्यासला दूध पाजलं त्यांनी कोणाला दूध पाजलं तर गोखरेला दूध पाजलं त्यांनी कोणाला दूध पाजलं तर बिल्डर लोकांना दूध पाजलं त्यांनी आमच्या गरीब पाल्यांना कधी अर्धा लिटर दूध पाजलं नाही आणि अशा वेळेला त्यांनी जरी पैलवान आणले तर पैलवान हा क्षेत्र असेल ते समाजाचं रक्षण करणार आहे कुठल्या एका पक्षाला बाजू नाही आणि त्यांना जे चांगलं वाटतं ते करतात आणि त्यांच्यावर पैलवान असले आमच्याकडे वास्तव आहेत ना इकडे उभे सगळे आम्ही वास्तवान बोललो आहे आणि पायलॉन हे आमचे आहेत कारण शेवटी गोरगरीब घरातला पायलॉन आहे आणि गोरगरीब घरातला पायलॉन असेल तो कधी कोणाच्या बांधील नाही त्याच्या आई वडिलांनी जे दूध पाजलंय त्यांनी कष्टाने पाजलंय घामाने पाजलंय आणि हे मोहळ्यांसाठी त्यांनी दूध पाजलेलं नाही आणि मोहळ्यांनी दूध पाजलं ते भिंड लोकांना ते त्यांना मदत करू शकतात पहिल्यांद लोक त्यांना मदत कधीच करू शकणार नाही पण काँग्रेसमध्ये अंतर्गत गटबाजी आहे काल आंदोलन झाली आज शहराध्यक्ष नाही नाही मी काल शहराध्यक्षांशी बोललो भेटलो त्यांनी मला जे काही नियोजन आहे त्या नियोजनासाठी सरकारी गेलं ते उद्या दादांशी बोलले असतील आणि आमची बैठक होईल आज साहेबांना भेटत होतं अचानक दादांनी काल आम्हाला वेळ देईल अचानक आम्ही आलो सर्व काँग्रेस पक्ष आणि मा आणि इंडिया आघाडीचे सर्व लोक राष्ट्रवादी येणार आहेत आणि काल जरी आपाबापू जरी बसले असेल तर त्यांचा स्वभाव राग येते काही दिवशी त्यांनी समाजात काम केले आणि ते उद्यापासून सगळ्यात माझ्या पुढं दिसतील कारण त्यांचा स्वभाव पुणेकरांना माहिती आहे कारण आपण सगळ्यांशी गोड वागतात चिडतात पण भेटत लागत नेते त्यांना भेटणं गरजेचं आणि त्यांना भेटून आम्ही त्यांना ते मलाच मार्गदर्शन कारण त्यांच्या करून तुमच्या विरोधातले उमेदवार असं म्हणतात की गिरीश बापट यांना जेवढं लीड मिळत होतं तेवढंच लीड घेऊन विजय होणार हीच गिरीश बापट यांना श्रद्धांजली त्यांनी सुरू केले आपण बघितलं असेल तर गिरीश बापट हे लोक नेते होते सर्व समा समावेशक त्यांचं कार्य होतं पुणेकरांनी त्यांना पाच वेळा आमदार एक वेळा खासदार आणि नगरसेवक असं त्यांचा मोठी मोठा काळ त्यांच्या राजकारणामध्ये गेला आणि राजकारणामध्ये जात असताना त्यांनी कुठेही विरोधी पक्षात किंवा सर्व समाजामध्ये कधी तूट न पाडता एकत्र येऊन त्यांनी राजकारण केलं ते राजकारण त्यांना जमेल असं मला वाटत नाही आणि लोकनेते हे लोकनेते असतात हे हे नेते आहेत त्यामुळे हे कधी गाडीच्या खाली उतरलेले पुणेकरांनी बघितलं नाही कधी टू व्हीलर ते दिसले नाही त्यामुळं बापट साहेबांनी त्यांच्या कामाची बरोबरी वे होऊ शकत नाही आणि त्यांनी जरी बापटांचं नाव घेत असेल तर बापटांना किती त्यांनी छळलं त्यांचं ऑफिस किती वेळा फोडलं आणि त्यांच्यावर किती त्यांना त्यांच्या असणाऱ्या काळामध्ये किती सहकार्य केले पुणेकरांनी बघितले फक्त आता स्वार्थासाठी त्यांचं नाव घेणार आहेत आणि स्वार्थ साधला की त्यांच्या घराकडे अजून डोकोन नाही बघितलं त्याला गौरवजींनी वाईट दिली पण ती बाईट त्यांची नव्हती त्यांना स्क्रिप्ट आली होती स्क्रिप आणि